आज रात्रीपासून राज्यात लागू शेतकऱ्यांना थेट लाभ, एकही शेतकरी लाभापासून वंचित राहणार नाही. त्यापूर्वी शेतकरी बांधवांनो, ॲग्रीस्टॅक योजनेअंतर्गत स्वतःचा फार्मर ID तयार करा, अन्यथा शासकीय लाभापासून वंचित राहू शकता. होय, जवळच्या CSC सेंटरला भेट देऊन आजच नोंदणी करा, कारण शेतकऱ्यांना आता थेट लाभ मिळणार आहे. अचूक शेतकऱ्याच्या खात्यात अनुदान, Pik Vima, PM किसानचा लाभ, आणखीन कृषी विभागाच्या सर्व योजनेचा लाभ दिला जाणार आहे. ॲग्रीस्टॅक केंद्र शासन व महाराष्ट्र शासन यांच्या संयुक्त विद्यमानाने महाराष्ट्रात सुरू झाला आहे. कृषी क्षेत्रात आमूलाग्र बदल घडवण्याचा उपक्रम. ॲग्रीस्टॅक म्हणजे काय? ॲग्रीस्टॅक ही शेतीशी संबंधित सर्व घटकांना, शेतकरी, ग्राहक, विक्रेते आणि सरकार यांना एकत्रित आणणारी एक क्रांतिकारी प्रणाली आहे. यामधून शेतकऱ्यांची ओळख, फार्मर ID निश्चित केली जाते आणि शेतीच्या सर्व प्रक्रियामध्ये अचूकता आणि पारदर्शकता आणली जाते. आता फार्मर ID म्हणजे काय? फार्मर ID हा शेतकऱ्यांसाठी अद्वितीय ओळख क्रमांक आहे. तो ॲग्रीस्टॅक अंतर्गत तयार केला जातो, ज्यामध्ये शेतकऱ्यांचा आधार क्रमांक, जमिनीचा सातबारा ही माहिती समाविष्ट असते. आता फार्मर IDची आवश्यकता का आहे? सरकारी योजनेचा लाभ, प्रधानमंत्री किसान योजनेअंतर्गत थेट लाभ हस्तांतरण अनिवार्य, Pik Vima आणि नुकसान भरपाईची अचूक नोंदणी, डिजिटल पीक कर्ज अंतर्गत जलद कर्ज वितरण, आधुनिक तांत्रिक सहाय्य, हवामानाची अचूक माहिती, मृदा आरोग्य तपशील आणि योग्य Pik Vima सल्ला मिळतो. या ठिकाणी पीक पेरणी व उत्पादन वाढीसाठी अचूक मार्गदर्शन मिळते. पारदर्शक प्रक्रिया, सरकारी योजनेचा लाभ सुरळीतपणे मिळतो. पीक कर्ज, MSP आणि इतर योजनांमध्ये अडथळा येत नाही. अधिक उत्पादनक्षम शेतीसाठी मार्गदर्शन, नवीन तंत्रज्ञान आणि सरकारी मदतीचा योग्य उपयोग करून अधिक नफा मिळवा. होय, ॲग्रीस्टॅकच्या अधिक माहितीसाठी आपल्या गावचे ग्राम महसूल अधिकारी किंवा कृषी सहाय्यक यांच्याशी संपर्क करा, असे आवाहन या ठिकाणी करण्यात आलेले आहे. तर अशा प्रकारे राज्यातील शेतकऱ्यांसाठी ही एक अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech Marathi Raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.